Chhatrapati Sambhajinagar शहरातील दूध डेअरी चौक इथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलंय. यावेळी काही कार्यकर्त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया, सर्वसामान्य जनता ही शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यासोबतच आहे आणि येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये जनता ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतच राहणार आहे असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवसैनिकांना व सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच काल राम मंदिराचं बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं राम मंदिर बांधायचं, ते पूर्ण झालं. काल पण दिवाळी मनवली आम्ही आणि आज पण साहेबांच्या जयंतीमुळे आम्ही खूप जोरात दिवाळी साजरी करणार आहे.
काय कसं आयोजन केलेलं आहे आपण? आयोजन कसं केलेलं आहे?
आयोजन आज संध्याकाळी आम्ही फटाके वाजवणार आहेत खूप मोठ्या प्रमाणात. काल पण वाजवले आहे आणि आता घाटीमध्ये फ्रुट्स वाटप आहे, गोशाळामध्ये चारा वाटप ठेवलेला आहे.
काय नाव आपलं?
मी प्रितेश बंटी जयस्वाल, उपसरप्रमुख, शिवसेना.
हिंदू हृदय सम्राट सर सेनापती मान्य बाळासाहेब ठाकरे यांची जयंती अत्यंत उत्साह आज या ठिकाणी आहे. एक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला, मी एक साधा इंजिनियर होतो, मला महानगरपालिकेचं तिकीट बाळासाहेबांनी दिलं. मी 2-3 वेळेस विजयी झालो, माझी आई विजयी झाली. या बाळासाहेबांमुळेच मी या महानगरपालिकेचा सभागृह नेता होऊ शकलो, शहर प्रमुख झालो, उपजिल्हा प्रमुख. मान्य शिवसेना प्रमुखांनी कधीही लहान मोठ्याचा जातीचा भेदभाव केलेला नाहीये. सामान्यातला सामान्य कार्यकर्ता मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी मोठा केलेला आहे. त्यामुळं आजच्या या जयंतीनिमित्त मी सर्व सर्व Sambhajinagar वासियांना खूप खूप शुभेच्छा. संतोष जेजूरकर, उपजिल्हा प्रमुख, Sambhajinagar.